नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025साठी जो काही महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावर जवळपास 30 प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जातात. पेपर 1ची तयारी करत असणाऱ्या मित्रांसाठी आणि पेपर 2ची तयारी करत असणाऱ्या दोन्ही पेपरसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, या सेशनमध्ये आपण अध्ययन संक्रमण व शैक्षणिक उपपत्ती यावरती मागील परीक्षेत विचारलेले प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. ओके, 2011 ते 2024 पर्यंत जेवढे काही आपल्याला या ठिकाणी अध्ययन संक्रमण आणि शैक्षणिक उपपत्ती या टॉपिकवरती प्रश्न आले होते, तर सर्व प्रश्नाचं उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 100% यावरती प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहेत. ओके, मी चेक केले तर 2024 आणि 2011 या दरम्यान जेवढे काही पेपर प्रश्न बघितले मित्रांनो, त्यामध्ये अध्ययन संक्रमण आणि शैक्षणिक उपपत्तीवरती 2 ते 3 प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. ओके, TET परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारा आजचा हा सेशन आपल्यासाठी असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, बघूया प्रश्न आपल्याला कशा पद्धतीने परीक्षेला विचारलेले आहेत. ओके, पहिलाच प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, महत्त्वाचेच प्रश्न असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, प्रश्न पहिला, बेगले यांनी कोणती उपपत्ती मांडली? आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय डी, आदर्शवादी उपपत्ती. आणि मित्रांनो, स्पष्टीकरणासह आपण या ठिकाणी डाऊट क्लिअर करणार आहोत. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पेपरला आलेलेच प्रश्न आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी आता आपण स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करणार आहोत. तर पहा, बेगले हे आदर्शवादी शिक्षण तत्वज्ञ होते. पहा, आदर्शवादी शिक्षण तत्वज्ञ होते. त्यांनी शिक्षणाचा उद्देश मानवी जीवनात आदर्श मूल्यांची जपणूक व प्रसार करणे असा मानला. त्यांच्या मते शिक्षणाद्वारे विद्यार्थ्याच्या व्यक्तिमत्वता, नैतिकता, सौंदर्यदृष्टी आणि समाजभावना विकसित व्हावी म्हणूनच त्यांनी आदर्शवादी उपपत्ती मांडली. ओके, या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, आदर्श उपपत्तीवरती जर प्रश्न आला तर बेंगले हे या ठिकाणी आपण प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरा प्रश्न पहा कशा पद्धतीने परीक्षेला विचारला होता ते. या ठिकाणी रमेशला हार्मोनियम वाजवता येते म्हणून तो व्हायोलिन वाजवायला लवकर शिकला, तसेच रीनाला बॅडमिंटन येत असल्यामुळे ती टेनिस खेळण्यास लवकर शिकली. या उदाहरणावरून शिक्षण संक्रमणाच्या कोणत्या उपपत्तीचा बोध होतो? ओके, आता प्रश्न पहा नीट या ठिकाणी समजून घ्या की आपल्याला पर्याय बी मध्ये समान घटकाची उपपत्ती या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर पाहायला मिळते. आता ती कशावरून, तर आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील. पहा, आता थॉर्नडाईक, पहा या थॉर्नडाईक यांनी मांडलेली समान घटक उपपत्ती अशी सांगते की एका कार्यात शिकलेले ज्ञान, कौशल्य किंवा अनुभव दुसऱ्या कार्यात उपयोगी पडतो. जर त्या दोन्ही कार्यामध्ये समान घटक असतील तर या ठिकाणी समान घटकाची उपपत्ती आपल्याला लागू या ठिकाणी पडलेली दिसते. लक्षात आलं? आता एका कार्यात शिकलेलं जे ज्ञान आहे, कौशल्य, अनुभव आहे ते दुसऱ्या कार्यात जर उपयोगी पडत असेल किंवा त्या दोन्ही घटकांमध्ये ते समान घटक या ठिकाणी असतील तर या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे समान घटक उपपत्तीचा या ठिकाणी प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. ओके, मग हे कोणी मांडलेली उपपत्ती आहे तर थॉर्नडाईक यांनी मांडलेली आहे समान घटकाची उपपत्ती. लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. आपण या ठिकाणी पॉईंट क्लिअर करणार आहोत. ओके, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्याही विषयाचा, अनुभवाचा, परिस्थितीचा या प्रक्रियेचा एकत्रित विचार केल्याशिवाय आकलन होऊन अर्थपूर्ण जाणीव निर्माण होत नाही, त्याबद्दल अद्भुतही येत नाही, हे संक्रमणाच्या कोणत्या उपपत्तीनुसार घडते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय डी मध्ये पूर्णाकार उपपत्ती. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाची पॉईंट आहे ते. ओके, आता पहा या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये पूर्णाकार उपपत्ती म्हणजेच theory of Gestalt or whole theory he gestalt मानसशास्त्रज्ञांनी मांडलेली आहे. कोणी मांडली पूर्णाकार उपपत्ती? जर असा प्रश्न विचारला तर लक्षात ठेवा, गेस्टाल्ट यांनी ही उपपत्ती मांडलेली आहे. कोणती? तर पूर्णाकार उपपत्ती. ओके, यालाच होल थेरी म्हणायचं आहे किंवा थेरी ऑफ गेस्टाल्ट म्हणायचं आहे. ठीक आहे, या उपपत्तीनुसार शिकणे हे केवळ वेगवेगळ्या घटकाचे संकलन नसून पूर्ण परिस्थितीचा एकत्रित बोध झाल्यावरच हे खरे आकलन होते. पूर्णाकार उपपत्ती म्हणजे काय? तर होल रिसेप्शन आहे की नाही. मग यामध्ये काय दिलेलं आहे की या गेस्टाल्ट यांनी जी पूर्णाकार उपपत्ती या मानसशास्त्रज्ञाने मांडली आहे, या उपपत्तीनुसार शिकणे हे केवळ वेगवेगळ्या घटकाचे संकलन नसून संपूर्ण परिस्थितीत एकत्रित बोध झाल्यावरच खरे आकलन होते, यालाच पूर्णाकार उपपत्ती असे म्हणायचं आहे. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, पहा काय दिलेला आहे, एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टी केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते असे मत डॅश डॅश यांनी आपल्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीत मांडलेले आहे. मग आता या ठिकाणी आपल्याला मानसशास्त्रज्ञ विचारलं असा की एखादी कृती सहेतुक किंवा ध्येय दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य काय होते, वाढते, असं मत कोणत्या किंवा आपल्या अध्ययन संक्रमतेच्या कोणत्या उपपत्तीत मांडले गेलेले आहेत? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, बेंगले. आता या ठिकाणी आपण पहिलाच प्रश्न बघितला होता. ओके, त्याच्यामध्ये पण आपण स्पष्टीकरण पाहिले. आता पुन्हा या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. बेंगले यांनी आपल्या आदर्शवादी उपपत्तीत, आता बेंगले यांनी कोणती उपपत्ती मांडलेली आहे, आदर्शवादी उपपत्ती. ओके, यालाच त्यांनी असे मत मांडलेले आहे, जर या ठिकाणी जर शिकण्याची कृती सहेतुक आणि ध्येयनिष्ठ पद्धतीने केली गेली तर शिकण्याचे संक्रमण मूल्य अधिक वाढते. आता पहा किती महत्त्वाचं पॉईंट आहे. बेंगले यांनी मांडलेली जी आदर्शवादी उपपत्ती आहे त्यांनी असं मत मांडलं की जर शिकण्याची कृती सहेतुक म्हणजे या ठिकाणी पर्पजफुल जर राहिली किंवा ध्येयनिष्ठ गोल ओरिएंटेड जर पद्धतीने केली तर शिकण्याचे जे संक्रमण मूल्य आहे म्हणजे ट्रान्सफर ऑफ व्हॅल्यू जी आहे ती अधिक वाढते, असं त्यांचं या ठिकाणी मत आहे. लक्षात ठेवा. आता या ठिकाणी जर अशा टाईपचा प्रश्न परीक्षेला आला किंवा थोडासा वेगळा आला तरी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देता येईल, आहे की नाही. बेंगले यांनी कोणती उपपत्ती मांडली, आदर्शवादी उपपत्ती, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर झाले असतील. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 पहा. सायकलवर तोल सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटारसायकल शिकण्यास त्याचा उपयोग होतो, डॅश डॅश या संक्रमणाचे उदाहरण आहे. मग हे कोणत्या संक्रमणाचं उदाहरण आहे की ज्या ठिकाणी सायकलचा तोल आपल्याला सांभाळता आला की स्कूटर किंवा मोटरसायकल शिकण्यास आपल्याला त्याचा उपयोग होतो? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय ए, धनसंक्रमण. आता हे धनसंक्रमण का आहे ते आपल्याला स्पष्टीकरणामध्ये पाहायला मिळते. आता पहा, धनसंक्रमण म्हणजे काय? जेव्हा एखाद्या शिकलेल्या कृतीचा, ज्ञानाचा किंवा अनुभवाचा दुसऱ्या कृतीतून किंवा नवीन कृतीच्या शिक्षणावर सकारात्मक परिणाम म्हणजे पॉझिटिव्ह इफेक्ट होत असेल तेव्हा त्या प्रक्रियेला धनसंक्रमण असे म्हणतात. म्हणजे positive transfer of a learning. आपल्याला या इंग्रजी वाक्यातून आपल्याला लक्षात येते की पॉझिटिव्ह ट्रान्सफर या ठिकाणी जर झालं तर आपल्याला ते शिकण्यासाठी काय होती तर अधिक मदत होती, आहे की नाही? जेव्हा एखाद्या शिकलेल्या कृतीचा, ज्ञानाचा किंवा अनुभवाचा दुसऱ्या नवीन कृतीच्या शिक्षणावर सकारात्मक परिणाम होत असेल तेव्हा त्या क्रियेला धनसंक्रमण असे म्हणायचं आहे. ओके, आता लक्षात आलं असेल मित्रांनो सर्वांच्या. तर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 6वा. पहा काय दिलेलं आहे, कोणत्या शास्त्रज्ञाने अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून ते शोधून सामान्यीकरण करणे यावरही अवलंबून आहे या मुद्द्यावर भर दिलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी मानसशास्त्रज्ञाचं कोणता असं शास्त्रज्ञ आहे ज्यांनी अध्ययन संक्रमण हे केवळ विषयाच्या सारखेपणावर अवलंबून नसून, फक्त विषयावरतीच अवलंबून नसून त्याचे शोध सामान्यीकरण करणे यावरही अवलंबून आहे या मुद्द्यावर भर दिलेला आहे, असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. मग कोणता मानसशास्त्रज्ञ आहे? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय C, C H Jaddu. Okay, sorry C H Judd. आता या ठिकाणी आपल्याला स्पष्टीकरणामध्ये वरील सर्व जेवढे काही पॉईंट आहे ते क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, आपले जेवढे काही अडचण आहे ते दूर होऊन जाईल. तर पहा कशा पद्धतीने, तर CH जड यांनी सामान्यीकरण उपपत्ती मांडलेली आहे. आता पहा या ठिकाणी ही उपपत्ती लक्षात ठेवायचं आहे. CH जड यांनी कोणती उपपत्ती मांडली तर सामान्यीकरणाची उपपत्ती मांडली. यालाच म्हणायचं आहे theory of generalisation of transfer. या उपपत्तीनुसार अध्ययन संक्रमण म्हणजे ट्रान्सफर ऑफ लर्निंग हे केवळ विषयातील घटकांवर, समान घटकांवर म्हणजे सिमिलर एलिमेंटवर अवलंबून नसून शिकणाऱ्याने त्या ज्ञानातील तत्व शोधून ते इतर परिस्थितीमध्ये सामान्य करणे यावर अवलंबून असते, असं कोणाचं मत आहे तर CH जड यांचं मत आहे मित्रांनो. कोणत्या उपपत्तीनुसार तर सामान्यीकरण उपपत्तीनुसार. ओके, आता आपले पॉईंट्स क्लिअर झाले असतील तर आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 7वा महत्त्वाचेच प्रश्न आहे आणि दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. मित्रांनो जवळपास 20 ते 25 व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहे आणि सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला IMP प्रश्नच आणि मागील पेपरला विचारलेले प्रश्नच आपण त्या ठिकाणी घेत आहोत आणि सोबत प्रश्न घेत नाही मित्रांनो, त्याच्यासोबतच आपण पॉईंट जेवढी काही आपली अडचण असेल, जेवढा पॉईंट आपल्याला समजलं नसेल ते आपण स्पष्टीकरणामध्ये पण क्लिअर केलेला आहे. त्यासाठी दररोज आपल्या चॅनलवरती जेवढे काही व्हिडिओज असतात ते पूर्ण पाहत जा. ठीक आहे, म्हणजे त्यामुळे तुमची नवनवीन आयडिया क्लिअर होतील आणि सोबतच तुम्हाला पेपर सोडवण्यासाठी याचा मदत होणार आहे. ठीक आहे, त्यासाठी जेवढे काही व्हिडिओज आहेत ते सर्व व्हिडिओ बघत चला आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, चित्रकला हस्तकला या विषयाच्या अभ्यासात व्यवस्थितपणा, तत्परता, सौंदर्य पाळणारे विद्यार्थी तो तास संपल्यावर सर्व वर्गभर कचरा करीत निघून जातात, हे विधान अध्ययन संक्रमण प्रक्रियेच्या कोणत्या उपपत्तीशी संबंधित आहे? आता प्रश्न नीट समजून घेऊया. पहा, आता हे जे चित्रकला हस्तकला या विषयाच्या अभ्यासात व्यवस्थितपणा, तत्परता, सौंदर्य पाळणारे विद्यार्थी तो तास संपल्यावर सर्व वर्गभर कचरा करीत निघून जातात, हे विधान अध्ययन संक्रमण प्रक्रियेच्या कोणत्या उपपत्तीशी संबंधित आहे? उपपत्तीवर प्रश्न 1001% प्रश्न परीक्षेला विचारला जातो. तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय डी, सहेतुक व ध्येयनिष्ठ उपपत्ती. आता पहा आपल्याला या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये पॉईंट क्लिअर होतात, तर कोणते? तर पहा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, सहेतुक व ध्येयनिष्ठ उपपत्ती म्हणजे काय, तर ही पण कोणी मांडलेली आहे, तर मित्रांनो बेंगले यांनी ही उपपत्ती मांडलेली आहे. यालाच purposeful and goal oriented theory असे म्हणतात. आता यांच्या मतानुसार असं आहे की शिक्षणाचे संक्रमण म्हणजे ट्रान्सफर ऑफ लर्निंग तेव्हाच परिणामकारक ठरते जेव्हा विद्यार्थ्याचे शिक्षण सहेतुक म्हणजे पर्पजफुल आणि ध्येयनिष्ठ असते, म्हणजेच या ठिकाणी गोल डायरेक्टेड या ठिकाणी असते, तेव्हाच या बेंगले यांच्या मते मांडलेली जी काही उपपत्ती आहे सहेतुक ध्येयनिष्ठ उपपत्ती, तर या ठिकाणी आपल्याला पर्याय डी मध्ये उत्तर पाहायला मिळालेलं आहे आणि तुम्हाला या ठिकाणी या प्रश्नाची जेवढी काही अडचण आहे ती दूर झालेली असेल. मित्रांनो पुढचा प्रश्न पाहण्यापूर्वी तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा तुम्हाला दररोज अशाच पद्धतीने जर शिकायचे असतील तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, जेणेकरून आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेचच काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आपण 22 नोव्हेंबरपर्यंत दररोज आपल्या या चॅनलवरती व्हिडिओज अपलोड करत आहोत. आणि सोबतच मित्रांनो तुमचे जर मित्र फ्रेंड सर्कलमध्ये कोणीही TETची स्टडी करत असेल तर त्यांना पण व्हिडिओची लिंक शेअर करायचं आहे. ओके, त्यांचा पण यामध्ये थोडासा फायदा होईल. ओके, आणि सोबतच तुम्हाला जर क्लासेसची PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये आपण PDF provide करत असतो, त्याची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, दररोज तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळत जातील मित्रांनो. आणि अशाच पद्धतीने आपले स्पष्टीकरणामध्ये पॉईंट क्लिअर पण आपले होऊन जातील. ओके, आता बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. पहा काय दिलेला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणकोणत्या घटकांचे अध्ययनातून संक्रमण होते? आता कोणता घटक आहे जसं अध्ययनातून संक्रमण होते, तर आपल्याला या ठिकाणी पर्याय ए मध्ये विशिष्ट दृष्टिकोन व बंधुभाव दिलेला आहे. मग याच्यामधून पण काय होते तर या घटकांचं अध्ययनातून संक्रमण होते, म्हणजे विद्यार्थ्यांवरती काय परिणाम पडतो, तर विशिष्ट दृष्टिकोन आणि बंधुभाव, निष्ठा व मूल्य हे पण या ठिकाणी बरोबर पर्याय असणार आहे. पद्धती व कौशल्य याचा पण महत्त्वाचा रोल असणार आहे. त्याच्यानंतर ज्ञान व तंत्र, म्हणजे हे जे चारही ऑप्शन आहे हे चारही ऑप्शन आपल्याला या ठिकाणी या घटकांचा अध्ययनातून संक्रमण होताना दिसतोय. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असेल, पर्याय डी अ ब क ड हे सर्व या ठिकाणी प्रश्नाचे उत्तर असणार आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट पाहायचा आहे. पहा आता अध्ययन संक्रमण म्हणजेच आपण याला काय म्हणतो, transfer of a learning. Okay, यालाच काय म्हणतो मित्रांनो आपण, ट्रान्सफर ऑफ अ लर्निंग म्हणजे काय, तर मग पहा एका विषयात कृतीत किंवा अनुभवात शिकलेले ज्ञान, कौशल्य, मूल्य किंवा वृत्ती इतर विषयांमध्ये किंवा परिस्थितीमध्ये उपयोगी पडणे म्हणजेच याला म्हणायचं आहे ट्रान्सफर ऑफ अ लर्निंग, यालाच अध्ययन संक्रमण म्हणायचं आहे. ओके, आता यामध्ये काय म्हटलेलं आहे की जे आपल्याला एखाद्या विषयात कृती किंवा अनुभवातून शिकलेले ज्ञान, कौशल्य, मूल्य, वृत्ती इतर विषयांमध्ये किंवा परिस्थितीमध्ये उपयोगी पडतात, म्हणजे एखाद्या परिस्थिती किंवा विषयामध्ये उपयोगी पडतात, यालाच म्हणतो आपण अध्ययन संक्रमण किंवा ट्रान्सफर ऑफ अ लर्निंग. आता त्यामुळे अध्ययन संक्रमणात ज्ञान, कौशल्य, वृत्ती, मूल्य व तत्वे या सर्व घटकांचा यामध्ये काय होतो तर समावेश होतो. ओके, आता तुमचे सर्व पॉईंट क्लिअर झाले असतील. ठीक आहे, तर आपण पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो, प्रश्न क्रमांक 9वा. आता पहा काय दिलेला आहे प्रश्न, उजव्या हातात दिलेल्या सरावामुळे तयार झालेली कौशल्य डाव्या हाताला किती प्रमाणात प्राप्त होते हे पाहण्यासाठी आरसा व चांदणी या उपकरणाचा उपयोग करून कोणी प्रयोग केलेला आहे? प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे आता सर्वांना समजलं असेल. तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय सी, डॉक्टर गोपाल स्वामी. ओके, आता या ठिकाणी डॉक्टर गोपाल स्वामी यांनी कशाचा प्रयोग केलेला आहे आणि कोणत्या उपकरणाचा उपयोग करून प्रयोग केलेला आहे ते आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे प्रश्नामध्येच. जर तुम्हाला डॉक्टर गोपाल स्वामींनी कोणत्या उपकरणाचा वापर करून प्रयोग केलेला आहे असा जर प्रश्न केला तर या प्रश्नामध्येच आपल्याला उत्तर पाहायला मिळतो. उजव्या हातात दिलेल्या सरावामुळे तयार झालेली जी कौशल्य आहे ते डाव्या हाताला किती प्रमाणात प्राप्त होते हे पाहण्यासाठी त्यांनी आरसा व चांदणी या उपकरणाचा उपयोग करून प्रयोग केलेला आहे. ओके, कशाचा, कोणत्या उपकरणाचा प्रयोग केला असा प्रश्न केला तर आरसा व चांदणी लक्षात ठेवायचा आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघूया आपल्याला काय दिलेलं आहे ते. पहा, डॉक्टर गोपाल स्वामी यांनी शिक्षण संक्रमण म्हणजे ट्रान्सफरेबल लर्निंग या विषयावर प्रायोगिक अभ्यास केलेला आहे, म्हणजे एक्सपेरिमेंटल त्यांनी स्टडी केलेली आहे. मग या प्रयोगात त्यांनी आरसा व चांदणी मिरर अँड ट्रेसिंग ॲपॅरेटस वापरून उजव्या हाताने शिकवलेल्या कार्याचा परिणाम डाव्या हाताच्या कार्यक्षमतेवर किती प्रमाणात होतो हे त्यांनी काय केलेलं आहे तर तपासलेलं आहे. ओके, आता तुमचे या ठिकाणी सर्व डाऊट क्लिअर झाले असतील. मित्रांनो, आपण पुढचा प्रश्न, आता पुढच्या या प्रकारामध्ये आपल्याला शैक्षणिक उपपत्तीवरील प्रश्न पाहायचा आहे. ओके, आता शैक्षणिक उपपत्तीवरती कोणते प्रश्न परीक्षेला आले होते ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. मग आता बघूया या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे ते शैक्षणिक उपपत्ती यावरचे प्रश्न आहे आणि परीक्षेला आलेले IMP प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. मित्रांनो पहा, स्किनरच्या स्पष्टीकरण आणि उपपत्तीवर आधारित पद्धती ज्यामध्ये कोणत्याही विषयातील जो भाग शिकवायचा असेल त्याचे पृथक्करण करून लहान लहान पायऱ्यामध्ये विभाजन केले जाते अशी खालीलपैकी कोणती अध्ययन पद्धती आहे? आता प्रश्न नीट समजून घ्या. आता यांनी स्किनरच्या स्पष्टीकरणावरून आणि उपपत्तीवरून जी आधारित पद्धती ज्यामध्ये कोणत्याही विषयातील जो भाग शिकवायचा असेल त्याचे पृथक्करण करून लहान लहान पायऱ्यामध्ये विभाजन केले जाते, तर या ठिकाणी कोणती अध्ययन पद्धतीचा वापर केलेला आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, क्रमित अध्यापन पद्धती. आता स्पष्टीकरणाद्वारे आपले सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर होऊन जातील. तर पहा, BF Skinner यांनी हे जे आहे, BF Skinner हे जे आहे संवर्तनीय म्हणजेच ऑपरंट कंडिशनिंग या सिद्धांताचे हे प्रवर्तक होते. मग BF Skinner हे कोणत्या सिद्धांताचे प्रवर्तक होते तर संवर्तनीय म्हणजे ऑपरंट कंडिशनिंग या सिद्धांताचे ते प्रवर्तक होते. त्यांच्या या सिद्धांतावर आधारित अध्यापन पद्धती म्हणजेच क्रमित अध्यापन पद्धती होय. म्हणजे या ठिकाणी आपल्याला BF Skinner यांची जी क्रमित अध्यापन पद्धती आहे हे या ठिकाणी आपल्याला या सिद्धांतावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. ओके, आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 12वा पहा काय दिलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, खालीलपैकी डॅश डॅश ही सामान्य अध्यापन उपपत्ती आहे. आता या ठिकाणी कोणती सामान्य अध्यापन उपपत्ती आहे असा प्रश्न केलेला आहे. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय सी, शिक्षक वर्तन उपपत्ती. आता स्पष्टीकरणामध्ये आपले आणखी पॉईंट क्लिअर होऊन जातील. पहा काय दिलेलं आहे, महत्त्वाचीच पॉईंट असणार आहे. तर आपल्याला शिक्षण वर्तन उपपत्ती म्हणजेच टीचर सेंट्रल अप्रोच, यालाच बिहेवियरल अप्रोच असं म्हणायचं आहे. पण या ठिकाणी पॉईंट क्लिअर करूया. ओके, भेटूया मग पुढच्या सेशनमध्ये. आजच्या सेशनमध्ये एवढंच आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे, thank you so much.